नमस्कार, मी अशोक समेळ, लेखक, दिग्दर्शक, अभिनेता, निर्माता. आज एक छान बातमी तुम्हाला मी देतोय. माझा मित्र Chinmay Maydeo एक उत्तम नाटक घेऊन आपल्यासमोर येतोय. नाटकाचं नाव आहे कलांतर. लिहिलेलं आहे आम्रपाली धेंडे यांनी. दिग्दर्शन स्वतः माझा मित्र Chinmay Maydeo करतोय. नाटकाचा विषय खूप नाजूक असा आहे. आई आणि मुलाचं नातं जपणारं आणि त्याची जपवणूक करणारं, त्याचे भावबंध नाजूकपणे उलगडणारं असं हे नाटक आहे. विलक्षण भावस्पर्शी आहे. हे नाटक आपण जरूर बघा. या नाटकातल्या सगळ्या कलाकारांना, बॅकस्टेज वर्कर्सना, सगळ्या सगळ्यांना आणि विशेषतः माझ्या मित्राला चिन्मयला माझ्या लाखो शुभेच्छा. Wish you all the best. God bless you.